निंबूत येथे राम मंदिर व मदिना मस्जिदचे सामाजिक सलोखा देत उद्घाटन. बारामती तालुक्यातील निंबूत येथे राम मंदिर व मदिना मस्जिद तसेच विविध कामाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते झाले. माननीय सतीश भैया काकडे देशमुख यांच्या सर्व धर्म समभाव या दृष्टिकोनातून सुंदर असा कार्यक्रम राबवला, यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी, Maharastra News 11.
त्यामध्ये प्रमोद काकडे, दिलीप फरांदे, विराज काकडे, राजवर्धन शिंदे, रामभाऊ शिंदे, पुरुषोत्तमदादा जगताप, मिलिंद कांबळे, संजय कोकरे, सुनील भगत, नीताताई फरांदे, विक्रम भोसले, सुचिता साळवे, करण खलाटे, अनेक मान्यवर इथं आहेत. मी आता सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु सर्वच माझ्या पुणे जिल्ह्यातले, पुरंदर तालुक्यातले, बारामती तालुक्यातले, आजूबाजूच्या परिसरातील जमलेले प्रतिष्ठित मान्यवर नागरिक, बंधू भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी, तसंच ज्यांच्या पुढाकारांनी हा कार्यक्रम होतोय ते आपल्या सगळ्यांचे सहकारी सतीश भैया काकडे, सौभाग्यवती सविताताई काकडे, अभिजित काकडे, काकडे परिवार, निंबूतचे सर्व प्रमुख मान्यवर, जमलेले पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, थोडा उशीर झालेला आहे. राजू शेट्टी साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. मला 11 वाजता एक मुंबईमध्ये मीटिंग आहे. मला असं वाटलं होतं की मी वेळेमध्ये जाईल, कारण मी आणि आमचे नवाब भाई आम्ही एकत्रच जाणार आहे. दत्तमामा पण तिकडून पुढे ह्याच्यावरून येणार आहे. आज आपल्याला माहिती नाही बऱ्याच जणांना, पण भारताचे लोहपुरुष म्हणून ज्यांची ओळख होती सरदार वल्लभभाई पटेल यांची आज जयंती होती.
आणि आजच्या या दिवशी राष्ट्रीय एकता दिवस संपूर्ण देशामध्ये साजरा करण्याचा निर्णय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला होता. मी राष्ट्रीय एकता दिनाच्या देखील आपल्याला शुभेच्छा देतो आणि आमचे सरदार वल्लभभाई पटेलांना देखील अभिवादन करतो. एक गोष्ट खरी आहे की आज निंबूतमध्ये राम मंदिराचंही उद्घाटन झालंय, मदिना मस्जिदीचंही उद्घाटन झालंय आणि ही घटना जसं मगाशी आमचे नवाबभाई बोलले, राजू शेट्टी साहेब बोलले, तसं सामाजिक सलोखा आणि एकतेचं प्रतीक आहे आणि त्याची गरज खऱ्या अर्थाने देशाला जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हवी आहे. कारण आम्ही सतत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, त्यांचं नाव घेतो, त्यांचा इतिहास पाहतो, त्यांचं शौर्य पाहतो, त्यांनी दिलेल्या विचारांनी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यांनी देखील त्या काळामध्ये 18 पगड जाती 12 बलुतेदारांनाच बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी जातीमध्ये, धर्मामध्ये, पंथामध्ये कधी भेदभाव केला नाही. एकही असं कुठलं उदाहरण तुम्हाला पाहायला मिळणार नाही. माझी लाडकी बहीण असेल किंवा आमची महिला असेल, तिच्याही आदराचा नेहमी उल्लेख त्यांच्या एकंदरीत इतिहासामध्ये पाहायला मिळतो, सन्मान केलेला पाहायला मिळतो. आणि तीच गोष्ट समाजातल्या इतर घटकांच्या बद्दल देखील रयतेचं राज्य त्यांनी स्थापन केलं, परंतु सर्वांना बरोबर घेऊन केलं. आणि त्याच्यामुळं आज या निंबूत गावाला एक समृद्ध धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आपण सगळेजण पाहतो. हे गाव सहकारी क्षेत्रातलं एक अग्रेसर गाव म्हणून इथली ओळख. आणि ब्रिटिशांच्या काळामध्ये सन 1911 साली इथं सहकारी विविध कार्यकारी सोसायटीची स्थापना केली आणि येथील सोसायटी किंवा इथलं सहकारी चळवळ, स्वर्गीय मुकुटरावप्पा काकडे असतील, स्वर्गीय बाबालाल काकडे असतील, स्वर्गीय भगवानदादा असतील, भगवाननाना असतील, अनेक मान्यवरांची नावं घेता येतील. त्यांनी अनेक वर्ष जोपर्यंत ते समाजात काम करत होते तोपर्यंत सहकाराला एक प्रोत्साहन देण्याचं काम यांनी केलेलं आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. आणि जसं इथं सहकार चळवळ रुजली तसं येथील कुस्तीचा आखाडा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. बैलाच्या शर्यतीमुळे हे गाव मोठ्या प्रमाणावर ओळखलं जातं राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये. आषाढी एकादशीच्या पंढरपूरच्या वारीमध्ये आमच्या सोपान काकांची पालखी निंबूत येथे मुक्कामी असण्याची परंपरा ही फार वर्षापासून आपण सगळेजण पाहत आलेलो. सोमेश्वर देवस्थानची पालखी देखील आपल्या निंबूत येथे नीरा नदीमध्ये स्नानासाठी दर सोमवती अमावस्याला येण्याची पूर्वीपासूनची परंपरा आहे. तसंच सद्गुरू दादासाहेब महाराजांची जिवंत समाधी देखील इथं आहे. येथील शिलालेख आणि लोककथा गावाच्या सांस्कृतिक समृद्धी ह्या दर्शवतात आणि त्याच्यामुळे आजचा दिवस हा आपल्या तमाम निंबूतवासियांच्या दृष्टिकोनात अतिशय आनंदाचा तर आहेच, ऐतिहासिक आहे आणि अभिमानाचा दिवस आहे. आज आपण काही करोड रुपयाची कामं स्वतः सतीश भैया काकड्यांच्या आग्रहाखातर पाठपुराव्यामुळं त्यांच्या अनेकांच्या असणाऱ्या ओळखी, काही CSR मधनं निधी आणला, काही खासदारांमधनं निधी आणला, काही आमदार निधीतनं, काही DPC मधनं, काही राज्य सरकारचा, असा विविध योजनांचा निधी आणून हे सगळं वेगवेगळ्या समाजातल्या लोकांच्या करता प्रत्येकाचं एक आदराचं स्थान, श्रद्धेचं स्थान आणि त्याला मदत झाली पाहिजे आणि त्याच्यातनं जातीय सलोखा निर्माण झाला पाहिजे, त्याच्यामध्ये एकता, बंधुता, समता ही वाढीला लागली पाहिजे. जे त्या काळामध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्यांनी जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान तुमच्या माझ्या भारत देशाला देण्याचं काम केलं, त्या बाबासाहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा डोळ्यासमोर ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं प्रामाणिक मत आहे. आणि त्याच्यातनं सतीश भैयांनी किंवा त्यांच्या नावांनी देखील एक कल्याणकारी संघ आहे, त्याच्यातनं काही निधी खर्च करून किंवा आत्ता आमच्या नवाबभाईंनी ज्याचा उल्लेख केला कामगार खात्याच्या संदर्भामध्ये काही त्याच्यातले काही प्रश्न मला आता स्वतः रामदास अप्पा काकड्यांनी दाखवले, मी त्या खोलात जाईल, कारण शेवटी काही निर्णय घेत असताना त्याच्यातनं सगळ्यांचं समाधान झालं पाहिजे. कुठं आम्ही कामगार वर्गाला समाधानी करत असताना त्याच्यामध्ये कुठं काही वेगळं घडत असेल तर जरूर मी नवाबभाई आम्ही एकत्र बसू, त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा, कुठं काही कमी जास्त होत असेल तर ते कसं दूर करायचं, पण कामगारांना पण चांगल्या प्रकारची हे भांडी वाटपाचा कार्यक्रम, त्याच्यातनं कामगारांना आम्ही इन्शुरन्स उतरवतो, त्यांच्या मुलांच्या लग्नाच्या निमित्तानं पैसे देतो, कारण ते कष्ट करणारे आहेत. मला तर आता छटपूजा होते.